सर्वच आजारांवरती रामबाण इलाज म्हणजेच जीवन संजीवनी spirulina.
काय काय त्रास होता तुम्हाला?
मला बी पी.
हां, बी पी अजून?
बी पी होता, प- कमजोरी.
हां हां.
कमजोरी तर जास्त.
अच्छा, आणि काही थकवा वगैरे?
थकवा वाटायचा ना, मग थकवा आता काहीच नाही.
अच्छा, थकवाही गेला, कमजोरी गेली.
कमजोरी एकदम नाही गेली पण अजून.
हा, पण मग फरक पडेल हळूहळू.
हां.
आणि बी पी बी पी पण गेली, बी पीची गोळी पण बंद झाली का?
बी पी बी पी बंद, सगळ्या गोळ्या बंद केल्या मी.
म्हणजे टोटल गोळ्या बंद करून टाकल्या तुम्ही?
तुम्ही सांगितल्यावर पुरं टोटल केल्या बंद.
अच्छा अच्छा अच्छा.
याच्यावरच आता.
आणि किती दिवस पण घेताय तुम्ही हे?
मला जवळजवळ मग आता दोन चार महिने झाले.
दोन तीन महिने झाले बुवा.
मग जवळजवळ चार डबे झाले माझे.
म्हणजे बाकी आता काही पुन्हा एकदम तंदुरुस्त, टनाटन, काही टेन्शन नाही, एकदम क्लिअर कट तुम्हाला वाटलंय बुवा.
काहीच नाही, हो, एकदम एकदम टनाटन. हो, एकदम क्लिअर.
बरं.
आजारमुक्त निरोगी आयुष्य जगण्यासाठी एक सुपर फूड तुम्ही शोधताय तर जीवन संजीवनी spirulina देते अनेक आजारामधून आपल्याला कायमची सुटका. पाच हजार पेक्षा जास्त कस्टमरांनी आपल्याला आजारमुक्त केलंय, आज निरोगी जीवन जगताय. Cancer, B P, sugar, anaemia, hyper acidity, हृदयरोग, थकवा, इम्युनिटी, नसांचे ब्लॉकेज, थायरॉइड, सांधेदुखी, अंगदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी या सर्व आजारापासून एकच राहत म्हणजे जीवन संजीवनी spirulina आपल्याला देते कायमची मुक्ती. ॲलोपॅथिक गोळ्यांच्या त्रासांपासून, औषधांपासून, साईड इफेक्ट पासून जर वैतागला असाल तर नक्कीच जीवन संजीवनी spirulina आपल्या कामाची वस्तू आहे. दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती क्लिक करा आणि आजच ऑर्डर बुक करा. निसर्गाचं पोषण, निरोगी आयुष्याचं वचन म्हणजे जीवन संजीवनी spirulina. अधिक माहितीसाठी आमच्या देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राच्या युट्यूब चॅनेलवरती जाऊन माहिती घेऊ शकता. ऑर्डर बुक करण्यासाठी दिलेल्या नंबरवरती फोन करू शकता. कॅश ऑन डिलिव्हरी मागवण्यासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. व्हॉट्सअप बटनाला क्लिक करा. धन्यवाद.